भारतीय स्वातंत्र्य दिनानिमित्त तहसीलदार सुनील सौंदणे यांच्या हस्ते राष्ट्र ध्वजारोहण. आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळून 78 वर्ष झाली. स्वातंत्र्य संग्रामात अनेक हुतात्म्यांनी प्राण गमावले. त्यामुळेच आज आपण हा दिवस पाहू शकलो आहोत. देशभरात आज ठिकठिकाणी ध्वजारोहण केले जात असताना नाशिकच्या नांदगाव तहसील कार्यालयाच्या प्रांगणात तहसीलदार सुनील सौंदणे यांच्या हस्ते राष्ट्रध्वजारोहण करत सलामी देण्यात आली. यावेळी येथील NCCच्या विद्यार्थ्यांनी परेड करत सर्वांचे मने जिंकले. यावेळी पोलीस निरीक्षक प्रीतम चौधरी यांच्यासह पोलीस कर्मचारी, तहसील अधिकारी, कर्मचारी, प्रतिष्ठित मान्यवर, विद्यार्थी, सामाजिक, शैक्षणिक, राजकीय क्षेत्रातील मान्यवर व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Awaaz N News Marathi, Nandgaon.
भारताच्या स्वातंत्र्याच्या 78व्या दिनानिमित्ताने आपल्याला सर्वांना प्रशासनातर्फे हार्दिक शुभेच्छा.